इकडे पाहिजे थोडासा चेहरा दाखव जरा. एकदम व्यवस्थित. हा, उचल पहिलं बोट लागल्यानंतर.
हं. पहिला वात.
हं. पहिला उचल आणि लास्टचा उचल, मंदातला सांग.
हं.
पहिला उचल.
तुमच्या इकडे करा का
हं.
डोकं दुखते का तुमचं?
तू हे मला सांग, मंदातल्या बोटचं पोर्शन सांग, ते मला सांग. ते त्यांना विचारू नको तू, तू सांग त्यांना. पोर्शन सांग सांग हे नको विचारू तू. दोन्ही बोट उचलले का तू?
हो.
सांग, पोर्शन सांग.
लेफ्ट साईडला.
कुठलं?
हे बोट.
हे सांग मला.
हो ना, तेच. मधात नाही.
Left side.
हां.
हां, लेफ्ट साईड ना?
Left side.
ठीक आहे. तुमच्या लेफ्ट साईडला दुखते का पोट?
हं.
दुखते, ठीक आहे. अजून सांग त्यांना, व्यवस्थित सांग.
हो. मी मग आता असेच बसू का मी? काय खाते? कफचा प्रॉब्लेम आहे.
कफचा प्रॉब्लेम आहे म्हणजे श्वास घेण्यासाठी चालायच्या वेळेस. हां, ओके, राईट. पुढं बोल.
श्वास भरून येतो, थकवा येतो.
सांगा जोर, तुम्ही तू जोरानं बोल. तुम्ही हो किंवा नाही बोला. हं, अजून?
श्वास भरून येतो, थकवा येतो ना तुम्हाला? हं, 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 हं.
हं, अजून?
हां हां हां.
हं, सांगा.
छातीत प्रॉब्लेम आहे? छाती दुखते?
अजून सांग त्यांच्या बॉडीमध्ये काय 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 प्रॉब्लेम आहे.
पाय दुखतात तुमचे? दुखतात ना पाय?
Okay, good. सांग अजून.
वात आणि कफ.
वात आणि कफ. वात म्हणजे काय? डायग्राम काय आपला?
चार.
चारमध्ये काय काय प्रॉब्लेम येते?
चारमध्ये आपलं डोकं, पाठीचा कणा, पाय,
हां. हां. हां, पोट,
पोट,
कंबर, तळपाय, घुटणे आणि पोटऱ्या.
तळपाय.
बरोबर आहे. इन हिनं जे सांगितलं ते ते योग्य आहे काय? ठीक आहे. अजून पित्त वातमध्ये सांग, क कफमध्ये.
कफमध्ये कफमध्ये तर पोटाचा प्रॉब्लेम आहे त्यांना.
हां.
पोट दुखते त्यांचं लेफ्ट साईडला.
अजून श्वास, छाती धडधड करते, अटॅक आल्यासारखं वाटते, घाबरणं होते, चक्कर येतात, पाणी प्यायची इच्छा होते पण पाणी पिल्या जात नाही, ब जिथं बस बसायचं आहे तिथं बसायची इच्छा होते, अंग सोडून द्यायची इच्छा होते.
श्वास भरून येतो, छाती धडधड करते. हम्म.
बरोबर आहे? ते चुकलं का तिचं? डन.